बातमी मुंबईमधून. सायन पुलावरती धावत्या वाहनाला आग लागली आहे. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आग लागलेल्या वाहनावरती भारत सरकार लिहिलेलं होतं. सायन पुलावर ही घटना घडलेली आहे. सायन पुलावरती वाहत्या कारला ही आग लागलेली आहे. धावत्या वाहनाला ही आग लागलेली आहे. सायन पुलावरची ही घटना आहे आणि दरम्यान ह्या गाडीवरती भारत सरकार असं लिहिलेलं होतं. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. आग लागलेल्या वाहनावरती भारत सरकार असं लिहिलेलं होतं. सायन पुलावरची ही घटना आहे. धावत्या कारला ही आग लागली आहे. बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. सायन पुलावरची ही घटना आहे. मुंबईमधील सायन पुलावरती एका कारला ही आग लागलेली आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, कोणीही जखमी झालेला नाहीये. मात्र सायन पुलावरती आल्यानंतर ह्या कारनं अचानक पेट घेतलेला आहे. कार नेमकी का जळालेली आहे यामागचं कारण अजूनही समोर आलेलं नाहीये, कारण समजू शकलेलं नाहीये. मात्र सायन पुलावरची ही घटना आहे. धावत्या कारला ही आग लागली आहे.